हॅलो यूट्यूब फॅमिली, हे बघा आमच्या इथनं आहे ना सिन्नर पाईपलाईन जाती, पाण्याची पाईपलाईन रोडवरनं. तर तुम्ही बघा की म्हणजे ती पाईपलाईन फुटली आहे, तर बघा किती वरपर्यंत पाणी जाते. बघा हा पूल आहे, नाशिक पुणे हायवे हा.
नाशिक पुणे हायवे.
बघा कितपर्यंत वरती एकदम पाणी चाललंय. आणि ही माझी मम्मी इथं उभी आहे, मागे हो.
बघा किती पाणी वाया जात आहे आणि म्हणजे पाण्याची खूप गरज आहे आपल्याला.
काही गावांमध्ये पाणी नाही आहे आणि अजूनपर्यंत ते पाणी बंद करायला कोणी आलेलं नाहीये बघा.
हा, करायला कोणी आलेलं नाहीये, खूप वेळ झाला आहे.
आणि काही लोकांना गावाकडे किती लांब लांब पाणी आणायला जावं लागतं. बघा किती फोर्स मध्ये आहे आणि ते पाणी किती वरपर्यंत जाते बघा.
बापरे, हे मध्येच आलंय. खूप म्हणजे खूपच फोर्स आहे.
हे बघा इथनं गाड्या पण जात आहे बघा, काही लोक पण उभे बघा इथे, ते गेले खास पाणी बघण्यासाठी.
ब्रिज वरती थांबले लोक, एवढं फुटलंय ना.
हे बघा, हे आमच्या घराच्या बाहेरच दिसतंय हे सगळं.
इथून दाखवती पण लांबून धर ना, किती लांब.
बघा आता अजून असं वरती जाताना दिसतंय ते, अजून फोर्स वाढलाय पाण्याचा बर का.
बापरे, हा वेळ
सिन्नरला जे पाणी असतं ना त्याची पाईपलाईन ही.
आणि नाही नाही, सिन्नरला 15-15 दिवस, महिना महिना पाणी येत नाही.
उद्या काय त्यांना आता पाणी येत नसतं. <laughs> हो, आणि उद्या पण आता उद्या परवा तर पाणीच येणार नाही मला तर असंच वाटतंय.
परवा नाही, महिना महिना येत नाही. आता काय माहित 2 महिने येत का नाही.
सिन्नरला अगोदरच पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे.
आणि आता
सूर्यप्रकाशाची किरणे बघा किती सुंदर दिसतंय, किती छान दिसतंय.
आणि बंद करायला पण कोणी येत नाही ना पाईपलाईन. लोक बघ ना कसे गाड्या उभ्या करून गेले बघायला.
हे बघा लोक गाड्या पण जात आहेत इथनं. हे बघा मोठ्या मोठ्या गाड्या जात आहे पुलावरनं.
ती ना सरकारी बर का, सरकारी
दिसायला पण किती छान दिसतंय पण पाणी, पण एवढं पाणी वाया नको जायला.
दवाखान्या जवळच फुटलेली बरं का ती पाईपलाईन.
हो तिथंच फुटली आहे.
तिथं ते आहे ना, तिथंच फुटलेली आहे. एवढी कशी फुटली काय माहिती.
हे बघा लोक काही जात असतील बघण्यासाठी, आता गेले लोक.
ते काय गाड्या उभ्या करून लोक गेलेली आहे. ब्रिजवर गाड्या लावून लोक गेले.
पुलावर.
बघा किती फोर्स मध्ये आणि ती पाईपलाईन पूर्ण खाली आहे आणि ते आता पुलाच्या वरती पर्यंत दिसतंय.
म्हणजे
म्हणजे तुम्ही विचार करा किती फोर्स मध्ये पाणी असेल.
आम्ही आता दुसऱ्या मजल्यावरती आहे, कच्चीवरती आहे आणि ती पाईपलाईन एकदम जमिनीला आहे. म्हणजे किती वरती पाणी आलंय आणि ते किती फोर्स आहे बघ ना पाण्याला.
हे बघा.
ते ढग आणि पाणी हे दोन्ही एकच वाटतंय, एकत्र झाल्यासारखं वाटतंय.
एकच वाटतंय.
बापरे, ते मोठं हे प्रेशर आहे आणि ते पाईप पण खूप मोठे मोठे असतात.
चल बाय कर त्यांना आता तू.
चला बाय.
बाय.
असं पाणी वाया वाया गेलं.
आता आज गुरुवारची पूजा करायची अशी पण आम्हाला.
हो ना.
आता पूजा वगैरे सुरू करू आम्ही. चला बाय.